नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुक्यातील कोलार पिंपरी कोळसा खदान अंतर्गत येत असलेल्या गोवारी बीसी म्हणजेच ब्लॅक कॉटन परिसरात पानवठ्यावर वाघाचे दर्शन झाले आहे. कोलार पिंपरी खदान अंतर्गत हिलटॉप कंपनी माती उत्खनन करण्याचे काम करते. यातील काही कामगारांना येथील पानवट्यावर पाणी पित असताना वाघोबा दिसून आला आणि यातील काही कामगारांनी या वाघाचे व्हिडिओ आणि फोटो आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. मागील अनेक दिवसापासून कोलार पिंपरी परिसरात वाघ असल्याची चर्चा होती आणि अनेकांनी वाघाला प्रत्यक्ष पाहिले होते. पुन्हा आता भर उन्हाळ्यात वाघाचे दर्शन झाल्याने येथे वाघ असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे वेकोली कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. वन विभाग आणि वेकोली प्रशासन यावर काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
केवढा भारी आहे बे तो. वाघ नाही, वाघ नाही करे हं?
आम्ही चर्चा करतच होतो ना आता.
केवढा भारी आहे बे तो. वाघ नाही, वाघ नाही करे हं?
आम्ही चर्चा करतच होतो ना आता.